जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एकदा एक किस्सा झाला होता, आम्ही खूपदा सांगतो, वारंवार सांगत असतो, पण हे काय असतात ना, हे प्रातिनिधिक उदाहरणं असतात की समाजामध्ये कशा पद्धतीची मानसिकता आहे, शासन प्रशासन कशा पद्धतीनं काम करते. सावरकरांच्या संदर्भात एक केस रजिस्टर करायची होती आम्हाला, त्याला खूप पुरावे आहेत आमच्याकडे भरपूर. तर पोलीस ती केस घेत नव्हते. त्यामध्ये आणखीन एक मुद्दा होता की हिंदू स्त्रियांबद्दल अपमानजनक टिप्पणी होती त्याच्यामध्ये. तर जेव्हा तिथल्या अधिकाऱ्यासोबत आमच्या मित्रांनी जे तिथं केस रजिस्टर करायला गेले होते गायकवाड म्हणून, <clears throat> त्यांनी माझ्याशी बोलून दिलं त्यांना फोनवर. आता मी काही पॉलिटिशियन नाही, मी म्हणजे खूप मोठा माणूस नाही आहे. तुम्ही म्हणताय की केस होऊ शकत नाही, इथे FIR होऊ शकत नाही, का होऊ शकत नाही? तर ते जेव्हा मी त्यांच्याशी बोललो तर मला एक नवीन गोष्ट त्यांच्याकडून समजली की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे महापुरुष नाही, हे तिथले चिखलीच्या तिथले PI बोलत आहेत माझ्यासोबत पोलीस स्टेशनचे. 2023चा किस्सा आहे हा, 22-23चा. <clears throat> तर ठीक आहे, ते म्हणतात की सावरकरांच्या कुटुंबातलं जर कोणी आलं तर म्हणे आम्ही FIR घेऊ. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, मी सात्यकी सावरकरांसोबत बोलतो म्हटलं. तेव्हा त्यांना दिसलं की बाबा यांची कुठल्याही परिस्थितीत तयारी आहे, तेव्हा मग त्यांनी पुढची प्रोसेस केली. आणि ती प्रोसेससुद्धा त्यांनी याच्यासाठी केली की समोरच्या व्यक्तीला जेव्हा त्यांनी फोन लावला पोलीस स्टेशनमधून, तेव्हा त्या व्यक्तीने यांच्यासोबत फार हुज्जत घातली, त्यांनी फार इज्जत काढली पोलीस स्टेशनची, आणि त्याच्यातून मग ते अहंकार जागृत झाला, इगो हर्ट झालाय, म्हणून त्याला तिथून उचललाय समोरच्याला लातूरवरून. पण ह्या प्रकरणामध्ये खूप लोकांना इन्व्हॉल्व्ह व्हावं लागलं, खूप म्हणजे बरेचसे माझ्या जेवढ्या संपर्कातली लहान मोठी शांतथोर लोक आहेत त्या लोकांना इन्व्हॉल्व एका केससाठी, आणि आमचा खूप वेळ गेला होता. आणि जे तक्रार करतायत त्यांना रोज पोलीस स्टेशनला फॉलोअप घ्यायला, हेलपाटे घ्यायला लागायचे, वरून पोलिसांच्या शिव्या खा, तर तो विषय वेगळा. त्या सगळ्या गोष्टीतून सरासरी आपल्याला काय समजते की 2014मध्ये आपली सत्ता आली, ज्यांना आपण हिंदुत्ववाद्यांची सत्ता म्हणतो. 2014 ते 2022-23 पर्यंत आपण म्हणतोय की बदल होतोय, हळूहळू होतोय, थोडा थोडा होतोय. पण जर का प्रशासनाकडून, पोलीस स्टेशनमधून जर का आम्हाला असं उत्तर येते की सावरकर महापुरुष आहेत का, सावरकरांच्या घरच्यांना यावं लागेल, तर आपण खरोखर आत्मपरीक्षण करण्याची ही वेळ आहे की आजही प्रशासनावर आपलं काय नियंत्रण आहे, मग गृहमंत्री काय करत आहेत. मग असं म्हटलं की खूप लोकांना राग येतो की पाटील तुम्ही भाषा फार असभ्य वापरता, गृहमंत्री गोट्या खेळतोय का, पतंग उडवतोय का, असं म्हणणं आपल्याला शोभत नाही. पण गृहमंत्र्याला हे शोभतं का की आजही अंजली भारतीवर केस आपण दाखल केलेली आहे का, त्याच्यावर कुठल्या पद्धतीची कार्यवाही झालेली आहे, महिला आयोग काय करते, टिपऱ्या खेळते का हळदी कुंकवाचे कार्यक्रम करते?
मुख्यमंत्र्याच्या पत्नीचा जाहीर बलात्कार करण्याचं आवाहन करणारी महिला जर का मोकाट फिरत असेल या समाजामध्ये आणि एका लहान मुलाची जर का धिंड काढल्या जात असेल या समाजामध्ये, तर महिला बालकल्याण, बाल सुरक्षा, महिला सुरक्षा याचे किती 3-13 वाजलेले आहेत या तीनपाट सरकारमध्ये, हे आपण समजून घेतलं पाहिजे. वरून याला खतपाणी घालणारी आमची संघ भाजपाची जी मानसिकता आहे की 5000 वर्ष झाली त्यांच्यावर अन्याय झालाय, त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे आपण कानाडोळा केला पाहिजे, ह्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. कुठल्या कुठल्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे? कुठला तरी छाटूर माटूर झाटझूट एखादा बुलढाण्यातून व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवून तो पोस्ट करतोय, काही काडीची अक्कल नाही, काही त्याला त्याला सोयर सुतक नाही, अशा 50-60 व्हिडिओ दिवसातून करायचे, भरपूर प्रचंड फॉलोअर्स वगैरे मिळवायचे. आणि असा काही काठावर पास संघटना 12वी फेल असेल का नसेल बिचारा 12वीपर्यंत पोहोचला का नाही काय माहिती. अशा एखादा व्यक्ती उठतो, त्याला वा दादा वा, वा ताई वा, काय बोललात दादा, दादा कडक जय भीम, दादा जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. आणि दादा काय बोलतोय? दादा एक मॉर्फ व्हिडिओ टाकतोय, मॉर्फ AI generated, ज्यामध्ये व्यासपीठावर मोहन भागवत बोलतायत. अरे बाबा, स्वतःच्या बुद्ध्या वापरा रे, लाखो हजारो करोड शेअर्स आणि लाईक असतात तुमचे. खरोखर म्हणजे की शेंबडं पोरगं सांगू शकेल की मोहन भागवत असं व्यासपीठावर बोलणार नाही. व्यासपीठावर मोहन भागवत बोलतायत काय? आता मी काही मोहन भागवत समर्थक नाही किंवा काही हे नाही, पण मॉर्फ व्हिडिओची कमाल सांगतोय की आधी SC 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 ST हे मिलिटरीतून काढून टाका, आर्मीतून काढून टाका आणि माझी आर्मी पवित्र करा. या लोकांनी आर्मीला अपवित्र केलंय. व्यासपीठावर मोहन भागवतांच्या तोंडी हे वाक्य आहेत.
मोदी को अपना फैसला सुना दिया है कि अगर भारत की सेना को पवित्र रखना है तो उसे सैफरनाइज करना होगा। भारतीय सेना से उन सभी अछूतों को निकालना होगा जो हमारी सेना को अंदर से खोखला कर रहे हैं। मोदी ने मेरे घुटने पकड़कर कहा कि उन पर दबाव है, लेकिन मैंने साफ कह दिया है कि अगर तुम 2028 तक भारतीय सेना से 50% से ज्यादा नॉन कास्ट हिंदुओं को नहीं निकालते तो समझ लो कि मोदी जाएगा और योगी आएगा। नीतीश कुमार हमारा बालक है और हमने मोदी से कह दिया है कि अगर नीतीश कुमार से इस्तीफा मांगा गया तो अगला इस्तीफा तुम्हारा ही होगा।
मला सांगा की कुठल्याही शाबूत बुद्धीचा माणूस, तो किती डावा असेल किती लेफ्टी, त्याला माहिती आहे की हा मॉर्फ व्हिडिओ. आता तुम्ही म्हणाल की यांना काय फरक पडतोय, सगळ्यांना कोणाला समजत नाही. माफ करा, मी अशा ग्रुपमध्ये राहिलेलो आहे, अशा याच्यावर पाहिलेलं आहे, लोकांना ह्या गोष्टी खऱ्या वाटतात. मोठमोठ्या भाजपाच्या नेत्यांच्या, संघाच्या मोठमोठ्या लोकांच्या पॉर्नोग्राफिक व्हिडिओ सुद्धा, म्हणजे त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामधले मॉर्फ केलेले AI generated video सुद्धा लोकांना खरे वाटतात की बघा तुमच्या आता साहेबांना इतक्या इतक्या वर्षाची मुलगी लागते दररोज, बघा हा व्हिडिओ आलाय, अशा ह्या गोष्टी सुद्धा खऱ्या वाटतात लोकांना. आणि अशा पद्धतीचे ग्रुप चालतात सोशल मीडियावर. ओपनली अशा पद्धतीचं कंटेंट टाकलं जाते, ओपनली अशा पद्धतीचे AI generated morph video टाकल्या जातात. अश्विन आंबेडकर बौद्ध नावाच्या एका पेजवर, अश्विनी आंबेडकर, मला नाव एक्झॅक्ट आठवत नाही, मी स्क्रीनवर टाकतोय, त्याच्यावर सांगितलं जातंय की अजित डोवाल यांच्या मदतीने, यांच्या सांगण्यावरून तिथले जे IG Kalluri आहेत यांनी तिथल्या स्थानिक छत्तीसगडमध्ये स्थानिक महिलांवर बलात्कार सुरू केले आणि आपल्या सुरक्षा बलांकडून आता त्यांच्या ऑर्डरनुसार सिस्टमॅटिक रेप या टाईपमध्ये असं केलं जातंय छत्तीसगडमध्ये आपल्या सुरक्षा दलाकडून. आणि ह्या पोस्टला 3500 लाईक, 4000 काहीतरी हजारोमध्ये कमेंट्स आणि हजारो 4-4,500 शेअर्स असतात. म्हणजे समाजामध्ये इतक्या लोकांपर्यंत तुमचा एक संदेश गेलाय एका पेजच्या माध्यमातून की तिथले जे कल्लुरी आहेत आणि जे डोवाल आहेत यांच्या मदतीने सुरक्षा बल तिथल्या स्थानिक महिलांवर बलात्कार करत आहेत. आणि हे इतक्या ओपनली, इतक्या फर्मली सांगितलं जात आहे की त्या कमेंट्स जर का तुम्ही वाचल्या, शेकडो कमेंट्स त्याच्यावरच्या, त्याच्यामध्ये अब हतियार उठाना पडेगा, आता शस्त्र उचलण्याची वेळ आहे, त्या सरकारला उलथवून टाकावं लागेल, रक्तपात करावा लागेल, असं लिहिणारे तरुण तरुणी त्याच्यावर आपल्याला बघायला मिळतात. हे पाटील सोशल मीडियावर आहे, याचं काही एवढं नसतं. आपल्या पुण्यातून गेले तर बाबा त्या नक्सली भागात पुण्यातून तो लॅपटॉप वगैरे, संतोष शेलार वगैरे हे पुण्यातली पोरं सापडलेली आहेत, तिथं त्यांनी कमांडो ट्रेनिंग घेतली आहे, तिथं तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. आजपर्यंत नक्सल्यांनी आतंकवाद्यांपेक्षा जास्त आपल्या जवानांच्या हत्या केलेल्या आहेत. हे सोशल मीडियावर चालू नाहीये, हे सोसायटीमध्ये चालू आहे, हे समाजामध्ये चाललेलं आहे. हे समाजाच्या अंतर्गत ह्या ज्या दंगली, ह्या ज्या प्रायोजित दंगली आहेत, ह्या ज्या केल्या जातात, या अशा पद्धतीने समाजामध्ये वातावरण जे पेटवलं जातं, याच्यातून जी हिंसा उफाडते, जे लोकांना घरात घुसून मारलं जातं, जे लोकांची धिंड काढल्या जाते, जे मंदिरांची तोडफोड केल्या जाते, जे लोकांच्या तोंडाला काळं फासलं जातं, अशा पद्धतीच्या घटना समाजात घडतात, समाज माध्यमांवर नाही. एवढी अक्कल जर का आपल्याला नसेल तर खरोखर हे समाज माध्यमांवर चालतं म्हणणाऱ्यांच्या ढुंगणावर पोकळ बांबूचे फटके मारले पाहिजे. पोलीस प्रशासन काय करू शकतं? तर पोलीस प्रशासन स्वतःहून जे सुमोटो ऍक्शन घेतं ते अशा याच्यावर लोकांवर घेताना आपल्याला दिसत नाही. पण याच्या विपरीत 2 तारखेला पहाटे मला काही कॉल आले, 2 जानेवारीला आणि 3 जानेवारीला सुद्धा. या 2 आणि 3 जानेवारीला याच्यावर आम्ही एक स्वतंत्र कार्यक्रम घेणार होतो रोहन आणि मी. इतक्या फालतू फालतू गोष्टींसाठी पोलिसांनी आपली पोरं उचलून नेलेली आहेत. एवढं तर काहीच नाही तर एक पोस्ट शेअर केली म्हणून पोलीस स्टेशनमधून सुद्धा समज धाडला जातो की तुम्ही ही पोस्ट कशी काय शेअर केली. पोलीस स्टेशनमधून बोलावणं धाडलं जातं, एक स्टेटस ठेवलं म्हणून उठाबशा काढायला लावल्या जातात. आणि एक तर मुलगा नाशिकचा, त्याने फक्त एवढंच लिहिलं होतं की संघ भाजपाबद्दल तुम्ही माहिती घ्या, संघ कधीच समाजामध्ये द्वेष पेरण्याचं राजकारण करत नाही. एवढ्या त्याच्या वाक्यासाठी सुद्धा पोलिसांनी त्याला उचलून नेलं. मला जेव्हा ह्या गोष्टी समजल्या, आता ते कसं होतं, ते पोरांच्या घरचे दारचे, दादा आमचं नाव कुठं रिव्हील करू नका, आधीच ऑलरेडी माफ्या मागायला लागल्यात. बरं, हे तुम्हाला बाकीच्या पेजेसवर दिसन, ह्या पोरांनी माफी मागितलेल्या यांचे माफीनामे 2-3 तारखेला तुम्हाला असं डझनानं माफीनामे आलेले दिसतील. तर ह्या पद्धतीने जर का सूळबुद्धीतून किंवा कुठल्या एका विशिष्ट वर्गासाठी जर का पोलीस प्रशासन काम करत असेल, बरं याच्यात पोलीस प्रशासनाची चूक आहे का, तर बिलकुलच नाही. एक लक्षात घ्या, पोलीस प्रशासनही त्याच पद्धतीनं कार्य करते ज्या पद्धतीचा समाज असतो. त्यांना माहिती आहे की इथून इथे जर का आपण हातपाय हलवले नाहीत, इथे जर का ॲक्शन घेतली नाही तर एक संघटना येईल, झेंडे येतील, ती लोक येतील आणि ती आम्हाला असं असं करून बोलतील आणि त्यांच्या विरोधात आम्ही काही करू शकत नाही. आणि वरून आमच्यावर SC ST act आणि बऱ्याचशा पोलिसांवर आहेत बरं. माझे एक जवळचे अधिकारी मित्र आहेत, त्यांच्यावर सुद्धा SC ST ॲक्टनुसार कारवाई झालेली आहे. अजून पण 15 वर्ष झाले जवळपास ते त्याच्यात फरफटत, ते त्याच्यात गुंतलेले आहेत, आतापर्यंत त्याचा निकाल लागलेला नाही. खूप साऱ्या केसेसमध्ये आता जर का दिल्लीला रामलीला चालू होती आणि दिल्लीचा की UPचा किस्सा आहे तो, त्याच्यामध्ये मी स्क्रीनवर टाकतो ते की रामलीला सुरू असताना रामाने बाण मारला, रावणाच्या डोळ्याला लागला, तर रावणाच्या घरच्यांनी रामावर SC ST ॲक्टनुसार कारवाई केली. अरे बाण मारणाऱ्यांना बाण मारलाय, ते तिथं सगळी लोक तिथं हजर आहेत, नाही डेलिबरेटली मारला कारण तो SC ST आहे. आणि हे जे प्रसंग ज्या पद्धतीने रंगून रंगून सांगितलेले जातात आपल्याला की बाबा इथे अन्याय झालाय, तिथे अत्याचार झालाय. मध्यंतरी एका आर्मी रिटायर्ड वडिलांनी जावयाला आणि मुलीला गोळ्या घातल्या, ते एकाच जातीचे होते, स्वजातीय होते. काही म्हणजे एक साधारण 1-1.5 वर्षाआधी संभाजीनगरला एक थरार घडला होता की भावाने बहिणीचं मुंडकं छाटून तो असा याच्यावर बसलेला होता ओट्यावर, काय तर ते लव्ह मॅरेजचा त्याचा राग होता, पण ते पण स्वजाती होते, एका जातीचे होते. तर अशा प्रकरणामध्ये ऑनर किलिंगला एका वेगळ्या सदराखाली, एका वेगळ्या नजरेतून पाहण्याची आवश्यकता आहे. पण प्रत्येक वेळी ऑनर किलिंगला आपण वर्ग संघर्ष, वर्ण संघर्ष, जाती संघर्षाचा आपण नेहमीच हे दिलेलं आहे, रंग देत आलेलो आहे. ती एक स्वतंत्र मानसिकता आहे, एक स्वतंत्र वेगळी मानसिकता आहे. ही गोष्ट आपल्याला मान्यच नाही आपल्या समाजाला, कारण की समाज माध्यमं, प्रसार माध्यमं आपल्याला तसं मान्य करू देत नाहीत. आता एक व्हिडिओ आलाय, त्या व्हिडिओमध्ये मी बघतोय की एक SC समाजाचा व्यक्ती सांगतोय की राजस्थानमध्ये आम्ही घोड्यावर बसल्यानंतर ST समाजाची लोक आमच्यावर येऊन अत्याचार करतात, मीना समाजाची, आणि ती आम्हाला घोड्यावरून खाली उतरवतात. तर या प्रकरणामध्ये हा व्हिडिओ तुम्ही बघा.
सर, मैं राजस्थान में SC से हूँ और सर हम SC से हम, लेकिन हमारे जैसे बारातें चढ़ती है तो हमारे बारात पर तो पत्थर फेंकते हैं। कोई मेरे भाई की बारात 2021 में चढ़ी तो गांव के पीछे चढ़ी, तो गांव में बारातें कौन भगाता है? ST समुदाय के मीणा। तो सर इसका क्या सॉल्यूशन रहेगा UGC में? क्योंकि UGC में तो OBC, ST, SC नहीं, SC ST तीन है। तो सर अगर वो UGC में है तो फिर भी तो भेदभाव तो हमारे साथ मीणा कर रहे हैं, तो UGC में बैठे हुए हैं तो इसका क्या सॉल्यूशन?
ओ, आप ये कह रहे हैं कि SC के साथ अगर ST करे तो क्या सोल्यूशन है ये?
इसका क्या हाँ।
या प्रकरणामध्ये मला सांगा की हा जो संघर्ष आहे हा SC ST मधला आहे, तुम्ही या संघर्षाला कसं पाहणार? सवर्ण विरुद्ध दलित हा संघर्ष इथे येऊ शकत नाही. गुलामी नावाचा चित्रपट आला होता धर्मेंद्रचा, त्या चित्रपटामध्ये सुद्धा मी लहान होतो पण विचार करत होतो की रणजित सिंग नावाचा व्यक्ती दलित कसा काय आहे. तेव्हा मला समजलं की हा जाट विरुद्ध राजपूत असा संघर्ष आहे. जाट विरुद्ध राजपूत संघर्षाला सुद्धा तुम्ही दलित सवर्ण संघर्ष सांगता. तुमच्या डोक्यात काही, तुमच्या डोक्याला नारू झालाय का? तुमच्या मेंदूला तुम्ही डोक्यावर पडलात का? दोन जातींमधला संघर्ष जेव्हा येतो, माझ्या इथे एक मोठे लेखक आहेत, ते आले होते, कादंबरीकार आहेत. त्यांनी मला एक किस्सा सांगितला होता त्यांच्या भागातला. तिथं चौकशी केली मी, अशी एक जात की जे जात निरुपद्रवी मानल्या जाते, जी जात कधी कोणाच्या वाट्याला जात नाही, कोणाला त्रास देत नाही, त्या जातीमधले दोन भावंड होते. बरं, ती जात OBC पण नाही आहे आणि जनरल पण नाही आहे, ती अशीच ज्याला SC ST VJNT मधली ती कास्ट आहे. आणि त्या दोन भावांचा एवढा दरारा होता, त्यांनी इतका आतंक केला होता की त्यांनी इतर सगळ्या जातींना पिळलेलं होतं. आणि ह्याच्यातून मला एक लक्षात आलं की बळी तो कानपिळी, ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे, ज्याच्या हातामध्ये शक्ती आहे, ज्यांची संख्याबळ जास्त आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ही जात नेहमी कायमस्वरूपी दुसऱ्या जातीवर अन्याय करत असते, अत्याचार करत असते. पण कायमस्वरूपी या वर्चस्वाच्या संघर्षाला तुम्ही नेहमीच दलित विरुद्ध सवर्ण असा रंग देत आलेला आहात आणि अशा पद्धतीने समाजाची तुम्ही कायमस्वरूपी दिशाभूल करत आलेले आहात. या सगळ्या तमाम घटनांमधून आपल्याला एक लक्षात येतं की हे जे विशिष्ट जातींना भुलवण्याचं हे जे राजकारण चाललेलं आहे हे काँग्रेस करत होती, आता हे भाजपा करत आहे. आणि UGCवर स्टे आणलाय सुप्रीम कोर्टाने, त्याच्यावर सूर्यकांत जे बोललेले आहेत, जस्टिस सूर्यकांत, ते प्रत्येकाने ध्यानात घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने इंदिरा जयसिंग यांच्या आर्ग्युमेंटला त्यांनी फेटाळून लावलंय, इंदिरा जयसिंगच्या सांगण्यावरून जर का आज आमचे प्रधान चालत असतील, आमचे शिक्षामंत्री, आणि जर का नरेंद्र मोदी चालत असतील, म्हणजे त्या नराधमांना 19 मुलींना त्यांना त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना शिजवून खाणारे ते निठारी कांडमधले आरोपी, त्यांना फाशीची शिक्षा रद्द करण्याची शिफारस करणारी ही इंदिरा जयसिंग आणि हिच्या शिफारसीनुसार आलेल्या UGCच्या ह्या ज्या सगळ्या कलमा होत्या त्याच्या विरोधात जेव्हा जस्टिस सूर्यकांत यांनी निर्णय दिला तेव्हा आपल्या एक गोष्ट लक्षात येते की आता हे प्रधान नरेंद्र मोदी, भाजपा हे इंदिरा जयसिंग यांनी ठरवलेल्या गाईडलाईनवर चालणार आहे का? रोमिला थापर यांनी ठरवलेल्या इतिहासावर चालणार आहे का? रामचंद्र गुहा यांनी सांगितलेल्या इतिहासावरची पुस्तकं आम्ही वाचणार आहोत का? NCERT वोकिझमच्या नावाखाली दिलेल्या सिलेबस आम्ही आमच्या पोरांना शिकवणार आहोत का जेंडर फ्लुइडिटीचा? जर का हे सगळं होणार असेल तर मग सत्तेमध्ये भाजपा गोट्या खेळते का? सत्तेमध्ये भाजपा टिपऱ्या खेळायला बसलेली आहे का? हा सामान्य प्रश्न आहे जो सामान्य लोकांच्या सामान्य बुद्धीमध्ये येणारच आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की याची उत्तरं देता तुम्ही देशद्रोही आहात, भारतामध्ये आतंकवादी हल्ला झालेला नाही, 370 हटला, राम मंदिर उभं राहिलं, ही या प्रश्नांची उत्तरं नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या प्रकरणामध्ये सुद्धा जेव्हा आपण या महिला जी जाधव कॉन्स्टेबल आहे याच्यामध्ये दोन प्रकारे या गोष्टीवर कारवाई व्हायला पाहिजे. तिथे अपमान झालाय का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की नाही झाला याच्यासाठी तुम्ही वेगवेगळी समिती नेमा. पण इथे सर्वात महत्वाचा हा प्रश्न आहे की मुख्य कायद्याचं पालनाचं काय, कोड ऑफ कंडक्टचं काय. उद्या चालून जर का इथे जर का आर्मी लॉ असतं तर या आर्मी डिसिप्लिनची आपल्या समाजाला गरज आहे. आज जर का ही महिला आर्मीमध्ये असती आणि आर्मीमध्ये तिने जर का एखाद्या मंत्र्याच्या विरोधात जर का अशा पद्धतीने बंड केलं असतं तर आधी तिचं कोर्ट मार्शल झालं असतं. Because you have to follow the procedure, you have to follow the code of conduct. तुम्हाला बाय प्रोसिजर तुम्हाला त्या चॅनल थ्रू जावं लागेल, तुम्हाला त्या रचनेतून जावं लागेल, तुम्हाला कोड ऑफ कंडक्ट फॉलो करावं लागेल, तुम्हाला सगळ्या फॉर्मॅलिटीज फॉलो कराव्या लागतील. त्याचा एक प्रोटोकॉल आहे, तुम्ही तो मोडू शकत नाही. सर्वात पहिली ही गोष्ट आहे की उद्या चालून समजा असं कोण्या व्यक्तीला वाटलं की बाबा माझा सिनियर काहीतरी चुकतोय किंवा मंत्री काहीतरी चुकतायत आणि तो जर का तिथेच जर का रिव्होल्ट करायला लागला जातीच्या नावाखाली म्हणा, संप्रदायाच्या नावाखाली म्हणा, किंवा तर किती केऑस होऊन जाईल.
किती अव्यवस्था होऊन जाईल, किती अराजकता माजून जाईल. मग ह्या यंत्रणा असतात कशासाठी? हे लोक समाजातला केओस थांबवण्यासाठी, समाजातल्या अराजकतेला कंट्रोल करण्यासाठी आहेत की स्वतःच्या आतमध्येच अराजकता माजवण्यासाठी आहेत? यांना बाय प्रोसेसच जावं लागेल, हा नियम आहे. आणि हा नियम फाट्यावर मारून जर का तमाम जगातल्या जगभरातल्या संघटना जर का या महिलेच्या पाठीशी उभं राहत असतील तर आपला समाज हा अराजकता डिझर्व करतो, हा केओस डिझर्व करतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण की आपल्या समाजाला जर का अशाच पद्धतीची मानसिकता पाहिजे असेल. दुसरी गोष्ट म्हणजे विषय आंबेडकरांच्या प्रतिमेचा होता, तिथे त्यांनी लावली नाही, त्यांच्या अपमानाचा होता, माना अपमानाचा तो विषय होता. तो विषय साधू अस्वलासारखे केस या गोष्टीपर्यंत कसा येऊन पोहोचला? जर का भारतामध्ये ऑलरेडी ब्लास्फेमीची केस तिथे उपलब्ध आहे तर या पद्धतीने तुम्ही भारतीय साधू संतांचं या देशाच्या जडणघडणीमध्ये योगदान काय आहे, त्यांनी जटा वाढवलेल्या आहेत, त्यांनी केस वाढवलेले आहे, या पद्धतीची टिप्पणी करणं हे मुळातच 153 295 अ अंतर्गत गुन्हा आहे. अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा ही शिफारस कोणी केली का? नाही करू शकत. तिथं फाटून 14 होते. तुम्ही एका गुन्ह्याचं हे काय म्हणतात त्याला इलाज दुसरा गुन्हा असू शकत नाही. एखाद्या ठिकाणी जर का गुन्हा झालाय, एखाद्या ठिकाणी जर का चुकीची गोष्ट झाली आहे तर त्याच्या बदल्यात त्याला कायदेशीर तुम्हाला काउंटर करावं लागेल. याचा अर्थ तुम्ही दुसरा गुन्हा करावा आणि त्या गुन्ह्याला तुम्ही खतपाणी, त्या गुन्ह्याचा तुम्ही विरोध करताना स्वतःच्या गुन्ह्याचं समर्थन करावं आणि गुन्हेगारी वृत्तीला खतपाणी घालावं असा त्याचा अर्थ होत नाही. पण असं वैचारिक मांडणी आणि अशा दृष्टिकोनातून बघणाऱ्यांची संख्या किती आहे माझ्या देशामध्ये? 0. कारण की आम्ही चाटण्यामध्ये इतके व्यस्त झालेलो आहोत, आमच्यात इतका जास्त अपराधगंड आलेला आहे, आमच्यात इतका जास्त भयगंड आलेला आहे. पोलीस असेल, प्रशासन असेल, शासनात बसलेली लोक असतील, स्वतःला मोठी विद्वान समजणारी लोक असतील, ती या विषयांवर का भाष्य करत नाहीत? उद्या चालून जर का प्रत्येक व्यक्तीने असं म्हटलं की बाबा मी माझ्या संस्थेमध्ये होत असलेल्या चुकीच्या गोष्टींचा अशा पद्धतीने निषेध करेल की मी चालू कार्यक्रमामध्ये तो चालू कार्यक्रम बंद पाडेल आणि तिथे जाऊन मी निषेध नोंदवेल, जोरजोशाने ओरडून तिथे मी अशा पद्धतीचा निषेध जर का फॅक्टरीमध्ये व्हायला लागला, अशा पद्धतीचा निषेध जर का प्रायव्हेट सेक्टरमध्ये व्हायला लागला, अशा पद्धतीचा निषेध जर का डिफेन्समध्ये व्हायला लागला, युद्धजन्य परिस्थितीमध्ये व्हायला लागला, कर्फ्यूच्या वेळी जर का अशा पद्धतीचा निषेध व्हायला लागला तर माझ्या देशाचं भविष्य काय आहे, भवितव्य काय आहे? अशा पद्धतीच्या वागणुकीला आम्ही कसं या पद्धतीनं खतपाणी घालू शकतो? आणि माझ्या भावना दुखावल्या म्हणून मी इतर धर्माच्या भावना दुखावेल आणि अधिकाराने दुखावेल, ह्या पद्धतीची मानसिकता माझ्या समाजाला कुठे घेऊन जाईल? अर्थात मातीत घेऊन जाईल. याच्यातून तात्पर्य एवढंच निघतंय की माझा समाज दहशतीत आहे, प्रचंड घाबरलेला आहे, प्रचंड बिथरलेला आहे. पोलिसांना त्यांना नेमकं काय करायचं माहित नाही, सामान्य जनतेला त्यांना नेमकं काय करायचंय, कशाला विरोध करायचा माहित नाही. नेमकं इथे UGC सारखे ऍक्ट कशासाठी येत आहेत हे आम्हाला माहित नाही. ऑनर किलिंग पासून ते वेगवेगळ्या जातीय वर्चस्वाच्या लढाईला आम्ही सवर्ण दलित हा या पद्धतीने मांडण्याची ही जी पद्धत समाज माध्यमांनी, प्रसार माध्यमांनी अवलंबलेली आहे त्याचा आपण विरोध करायचा आहे हे आपल्याला माहिती नाहीये.
समाजामध्ये अशा पद्धतीने वातावरण गढूळ करणाऱ्यांना आपण हिरो बनवतोय, त्यांना बुद्धिजीवी म्हणतोय, विचारवंत म्हणतोय. आणि हे आताचं सरकार, सांप्रत सरकार त्या गोष्टीच्या पाठीशी ठामपणे उभं आहे, किंबहुना या गोष्टींना खतपाणी घालतंय. आणि याला कारण आहे की आपली ही मानसिकता की आपण सिक्युअर आहोत, सुरक्षित आहोत, मोदी है तो मुमकिन है. तुम्हाला उठावं लागेल, सगळी सूत्र हातात घ्यावी लागतील, तुम्हाला स्वतःचं संरक्षण स्वतः करावं लागेल. कायद्याच्या आधारे या पद्धतीने लोकांमध्ये जागृती निर्माण करून लोकांपर्यंत पोहोचून आणि निर्भीडपणे हे जर का आपण करू शकत नसेल तर मोदी है तो कुछ मुमकिन होने वाला नाही. 2029 नंतर कुठल्याही पद्धतीचा रिझल्ट आला तरी तुम्ही आम्ही सामान्य करदाता जे आहोत, मध्यमवर्गीय आहोत, हे खड्ड्यातच गेलेलो असू आणि पर्यायाने हा देशही आपण तिथेच घेऊन जातो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.